मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधाकर राव हे किचनमध्ये असतात आणि ते आता पाणी पित असतात. तेवढ्यातच देविका तेथे येते आणि विचारते, बाबा आई कुठे आहेत? तेव्हा तुझी आई जरा बाहेर गेली आहे असं सुधाकर राव सांगतात. मग आता देविका म्हणते, बरं ठीक आहे बाबा, मी जरा पार्लरला जाऊन येते हा दोन तासांमध्ये. त्यावेळी सुधाकर राव म्हणतात, हो जा जा ठीक आहे. मग आता ती निघालेली असताना सुधाकर रावांच्या हातातून पाण्याचा तांब्या खाली पडतो. त्याचवेळी आता देविका घाबरते, थबकते आणि तेथेच थांबून जरा मागे पाहते. तिच्या मनात विचार येतो, अरे बापरे, आता हा तांब्या तर पडलाय, पण मलाच उचलून घ्यावा लागेल. या विचाराने ती आता वैतागते आणि म्हणते, कंबरदुखी तर पुन्हा सुरू होईल खाली वाकल्यानंतर, काय करावं बरं? तिला आता प्रश्न पडलेला असतो आणि त्या कामाचा कंटाळासुद्धा आलेला असतो. आता सुधाकर राव हे तिला सांगत नाहीत की तू काम कर म्हणून, पण आता ते स्वतः खाली वाकतात आणि तो तांब्या घेऊ लागतात. त्याचवेळी सत्या रूममधून आता बाहेर शिट्टी वाजवतच येतो आणि म्हणतो, थांब बाप, अजिबात तू उचलायचं नाही असा तांब्या वगैरे. तेव्हा मीरासुद्धा आता तेथे येते आणि सत्याला म्हणते, राहू द्या तो. पण सत्या ऐकतच नाही. त्यानंतर देविकाचा नाईलाज होतो आणि मग ती म्हणते, ठीक आहे उचलते मी. स्वतः ती तांब्या उचलणार तितक्यातच सुधाकर राव म्हणतात, थांब जरा, तू कामाला चालली होतीस ना, जा मग. तेव्हा सत्याला आता खूप राग आलेला असतो. मग आता तो रागातच देविकाकडे पाहतो तर देविका आता तिथून जागचीसुद्धा हलत नाही, कारण सत्या रागात तिच्याकडे पाहत असतो ना म्हणून. त्यावेळी सुधाकर राव म्हणतात, जा म्हटलोय ना तुला एकदा, जा तू तुझ्या कामाला. तेव्हा आता सुधाकर राव स्वतः हे तांब्या उचलतात आणि म्हणतात, सत्या अरे काय चाललंय बाळा? त्यावेळी आता तो म्हणतो, बाप तुझं काय चाललंय, मी त्यांना शिक्षा दिली आहे ना. मग त्यावरती सुधाकर राव म्हणतात, हे बघ सत्यजित, आता शिक्षा भोगून झाली आहे ना ऑलरेडी, जाऊ दे, झालं गेलं ते विसरून जायचं असतं आणि उगीचच आता कोणत्याही गोष्टींचा अतिरेक करू नये, कारण त्यांची शिक्षा त्यांना मिळाली आहे, चूक समजली आहे, मग झालंच की, आता उगीचच काही गोष्टी ताणायच्या नसतात, आता बस झालं असं म्हणून आता सुधाकर राव देविकाला जायला सांगतात. तेव्हा ती आता विचारते, बाबा म्हणजे माझी शिक्षा संपली का? सुधाकर राव म्हणतात, संपली. मग तिला खूप आनंद होतो, ती thank you बाबा असं म्हणते आणि सत्याकडे नजर रोखून पाहते. तेव्हा मात्र सत्याला अजूनच राग येतो. त्यानंतर ती आता येते हा बाबा असं म्हणते. मग आता ती तेथून गेल्यानंतर सुधाकर राव विचारतात, सत्यजित अरे तू सुद्धा आता त्यांच्यासारखं वागायला लागला तर तुझ्यात आणि त्यांच्यात फरक काय राहिला सांग बरं. हे बघ, घराला चांगुलपण येतं ना ते सुद्धा चांगलं वागल्यामुळे. हा आता कुणी चुकीचं जर वागत असेल ना तर त्याला समजही द्यायची आणि अद्दलसुद्धा घडवायची, पण तीसुद्धा थोडक्यातच. मग आता सत्या सांगू लागतो, बाप ही शिक्षा त्यांना मी कशासाठी दिली होती तर तुला किती त्रास झाला हे माहीत आहे ना, आणि मला हे जाणवतंय आणि म्हणून त्यांना ती शिक्षा दिली होती. त्यांनासुद्धा समजावं ना की शिक्षा मिळाल्यावर काय होतं, ती भोगावी लागली तर किती कष्ट घ्यावे लागतात. तुला जर नको असेल ना ती शिक्षा तर ठीक आहे. माझं एवढंच म्हणणं आहे बाप की जर यांना डोक्यावर बसवलं तर आपला तोटाच आहे. अरे हे सगळेजण ना आपल्या डोक्याला जास्तच ताप करून ठेवतील. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अरे बाबा पण तू असल्यानंतर माझ्या डोक्याला कसला ताप होतोय, हो की नाही? आता कसलीही काळजी करायची नाही असं म्हणून सुधाकर राव हे गुपचूप तांब्यामध्ये पाणी घेतात आणि आपल्या रूमकडे निघतात. तेव्हा आता सत्या म्हणतो की ठीक आहे बाप बोलाय, ऐकूयात आपण. मीरा म्हणते हो ऐकायचंच आहे. तेव्हा आता ते दोघेही रूममध्ये जातात. काही वेळानंतर आता निरूपाही तेथे येते आणि दारातूनच रिया रवीला आवाज देऊ लागते की या या पटकन बाहेर या, मी तुमच्यासाठी शॉपिंग केली आहे. तेव्हा शॉपिंगचं नाव आता ऐकताच देविका पटकन बाहेर येते आणि आई वाव नाईस शॉपिंग हा असं म्हणून ती तिच्या बॅगा घेऊ लागते. पण आता अजिबातच निरूपाही तिच्याकडे एकही अशी शॉपिंगची पिशवी देत नाही. ते पाहून देविकाला आता धक्काच बसतो आणि देविकाचा मोठा पोपट होतो. समोरच आता रिया आणि रवीसुद्धा आलेले असतात. आता त्या दोघांकडे लगेचच ती आता पाहते आणि त्यांच्याजवळ जाऊन उभी राहते. म्हणते की पहा रिया, मी तुझ्यासाठी किती शॉपिंग केली आहे, तेव्हा बघ ना मी तुझ्यासाठी काय आणलंय असं म्हणून ती रियाला कानातले दाखवते आणि छान आहेत ना असं विचारते. तेव्हा ती म्हणते हो खूप सुंदर आहेत हे कानातले. मग आता रियाला जरा आश्चर्य वाटतं आणि रवीलासुद्धा की अचानक आईने अशी शॉपिंग कशी करून आणली, ते सुद्धा रियासाठी. सुधाकर रावसुद्धा अगदी आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतात. त्यानंतर आता निरूपा ही सांगते बघ तुझ्यासाठी मी टाप आणलाय. तेव्हा टॉप का असं रिया विचारते. तेव्हा निरूपा म्हणते हो तेच ग तेच, टाप का टॉप तेच आणले बघ, कसं आहे सांग ना. तेव्हा रिया आता इंग्रजीमधूनच बोलत असते आणि म्हणते वाव रिअली नाईस हा आणि वाव चॉईस. तेव्हा निरूपा म्हणते हे सगळं ना मी तुझ्यासाठी आणले आणि तूच ठेव हा. तेव्हा रिया आता अगदी आश्चर्यानेच निरूपाकडे पाहते. तर सुधाकर राव, पंकज आणि त्याचबरोबर देविका, मीरा, सत्या हे सगळेजण अगदी धक्क्यानेच निरूपाकडे पाहतात की ही फक्त बाहेर गेली घराच्या आणि आतमध्ये आली थोड्या वेळात, तरीही एवढा कसा बदल तिच्यामध्ये झाला. नंतर आता रिया विचारते रिअली तुम्ही माझ्यासाठी आणले? मग निरूपा म्हणते अगं रिअलच आणलंय सगळं मी. तेव्हा सगळेजण गालातच तिच्याकडे पाहून हसतात. तर आता देविका आणि पंकज हे एकमेकांना खुणावत असतात की काय चाललंय काय आईचं. रवीलाही प्रश्न पडतो काय चाललंय आईचं मला कळतच नाही, अचानक अशी का वागतीये ही. आणि एकतर रिया चांगली आहे हे तिला रिअलाईज झालं असेल ना तर बरं आहे. तेव्हा सत्या गंमत करतो आणि विचारतो ए धूमकेतू, अगं सकाळी तू पाहिलं होतं का सूर्य नक्की पूर्वेकडून उगवलाय की पश्चिमेकडून उगवलाय?
नाहीतर जा बरं आता, घरचं वारं उलटं वाहतंय का ते बघून ये पटकन, असं तो मीराला सांगत असतो. तेव्हा सगळेजण सत्याकडे पाहतात. निरूपाला मात्र अजूनच राग येतो, कारण निरूपा घरात आल्यापासनं ना जरा उलटंच वारं वाहतंय आणि हे काही मला पचेना बघ. मग आता मीरा मनातच विचार करू लागते, माझ्या मनातलंच हे बोलले आहेत, कारण कालपर्यंत ही रिया सासूबाईंना घरात नको होती आणि आज चक्क रियासाठी एवढी खरेदी करून आणली. देविका समोर आली तर तिलाच अक्षरशः बाजूला ढकललं. काय काय आहे काय यांचं? त्यानंतर आता निरूपा म्हणते, रिया तू यांच्याकडे लक्ष देऊ नकोस हां, तुला आवडलं ना हे सगळं? ती इंग्रजीमधूनच बोलते, हो मला आवडलंय, पण तुम्हाला कसं समजलं हा माझा फेवरेट कलर आहे म्हणून? निरूपाला काही तिचं इंग्रजी कळत नाही. तेव्हा ती म्हणते, अगं याच्यामध्ये पाहिलं ना त्या टॉपवर मॅचिंग कानातले सुद्धा आणले आहेत, तेव्हा होत आहेत ना मॅचिंग, असं ती आता विचारते. तेव्हा रिया म्हणते की अगदी परफेक्ट आहेत. मग रिया पुन्हा इंग्रजीमधून बोलते की what a pleasant surprise, love you, असं म्हणून ती तिला प्लँकीज देते. तेव्हा निरूपासुद्धा हां हां लव you love you असं म्हणून तिलाही प्लँकीज देते. तर आता सगळेजण आता निरूपाचा तमाशा मात्र बघत असतात, काहीच कळत नसतं यांचं नक्की काय चाललंय. सत्या अजूनच पुढे होतो आणि निरूपाकडे अगदी डोळे मोठे करून पाहत असतो. सुधाकर राव, देविका आणि पंकज यांची सुद्धा सेम तशीच मनस्थिती असते की नक्की झालंय काय, अरे अचानक एवढा बदल एका बाईमध्ये कसा होऊ शकतो. त्याचवेळी आता रवी मात्र गैरसमज करून घेतो आणि मनातच म्हणतो, वाव रिया, तू आईचं मन एवढे लवकर जिंकशील असं मला कधी वाटलं नव्हतं. तेव्हा सत्या म्हणतो, ए बाप, अरे तुला काही गडबड वगैरे वाटत नाही का यामध्ये? अरे तुझ्या बायकोमध्ये एका दिवसात नाही दोन तासात एवढा बदल. मग आता सुधाकर राव काहीच बोलत नाही. त्यानंतर निरूपा म्हणते, ही तर अगदी थोडीच गिफ्ट आहेत, पण अजून तुझ्यासाठी मी खूप गिफ्ट आणली आहेत. तेव्हा रिया विचारते, अहो कशाला एवढी गिफ्ट आणलीत, ऑलरेडी एवढी गिफ्ट आहे ना माझ्याकडे आणि तुम्ही दिलीत. त्यावेळी तुमच्या लग्नात असं काही स्पेशल मला करायला जमलं नाही, पण मी तुझ्यासाठी आता गिफ्ट आणले आहे. आता तुम्ही आम्हाला न सांगता लग्न केलं, त्यात आमचा काय दोष, म्हणून म्हटलं की घेऊन जावं तुला गिफ्ट, असं निरूपा टोमणा मारून म्हणते. मग त्यानंतर निरूपा म्हणते, तसं तुमचंही काही चुकलं नाही, कारण प्रेम आहे ना तुमचं एकमेकांवर. काय चांगलं काय वाईट हे तुम्हाला एवढ्या लवकर नाही कळणार, पण ठीक आहे हा, एवढं त्याचं काही नाही, आम्हाला काही राग वगैरे नाही आला, असं म्हणून ती रियाला खूप सारे गिफ्ट देते आणि रवीला म्हणते, रव्या हे घे तुझं लग्नाचं गिफ्ट. तेव्हा सत्या पुढे जातो, गंमत करत म्हणतो, रव्या बाबा नीट बाबा जरा सांभाळून राहा, या निरूपाच्या हातातून साधा रुपया सुटत नाही आणि आज चक्क तुला गिफ्ट दिलंय, याचा अर्थ तू समजून घे बाबा काय आहे तो, असं म्हणून तो ते गिफ्ट असं हलवून बघत असतो. तेव्हा निरूपा दातहोट खाते आणि म्हणते, ए फुटल ना वेड्या. मग त्यानंतर आता निरूपा ही म्हणते, काय ग ए रिया, ऐक ना, तू घरी आल्यापासून बघितलंय का आम्ही असं कोणी टी व्ही बघत निवांत बसलोय? तेव्हा आता रिया म्हणते, नाही हो, मी नाही बघितलं. मग निरूपा म्हणते, अगं याच्यामुळं, या सत्यामुळे, कारण हा जोकिंगच एवढा करतो ना, एवढं हसून हसून आमचं पोट दुखतं ना, आम्ही अजिबात टी व्हीच नाही बघत, हाच आहे आमच्या घरातला जोकिंग टी व्ही. तेव्हा सगळेजण एकदमच गप्प राहतात. त्यानंतर ती म्हणते, रिया थांब हा, अजून काहीतरी द्यायचंय तुला, तू अजिबात जाऊ नको कुठे, असं म्हणून निरूपा रूममध्ये जाते. तेव्हा सगळेजण मात्र एकमेकांकडे आता पाहू लागतात की नक्की काय द्यायचं असेल हिला आता. मग त्यानंतर हे घे नेकलेस आणि हे झुमके तुझ्यासाठी, कारण हे लग्नाचं गिफ्ट समज, हा सासूचा आशीर्वाद समज. मग आता डायरेक्ट सोन्याचा नेकलेस एवढा मोठा, त्याचबरोबर एवढे मोठे झुमके गिफ्ट रियाला दिल्यामुळे सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. या निरूपाला काही वेड वेड तर लागलं नाही ना, असा प्रश्न सर्वांच्या मनात असतो. सर्वजण आता एकमेकांकडे पाहतात. सत्या तर अगदी आवासूनच उभा राहतो की या भामट्या निरूपामध्ये एवढा अचानक पॉझिटिव्ह बदल झालाच कसा. तेव्हा देविकासुद्धा आता एका क्षणी थक्क होऊन जाते आणि विचार करते की ह्या म्हातारीला झालंय काय नक्की, मला तर कळतच नाही. एवढी मी लाडकी सून आहे तरी मला दिलं नाही, आणि सत्या म्हणतो तसं डोक्यावर वगैरे तर नाही पडली नाही. आता हिची लाडकी सून मी आहे ना, मग असं झपाटल्यासारखं ती रियाला का देऊन टाकतीये? नाही नाही देविका, आता ना हे सगळं थांबायला हवं, नाहीतर या फुलवाली सारखी तू सुद्धा दोडकी होशील आणि ही रिया लाडकी होईल. या भीतीने देविकाला काय करावं सुचत नाही. त्यानंतर आता सत्या हा डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, ए धुमकेतू, अगं ऐक ना धुमकेतू, मला ना खूप गरगरल्यासारखं होतंय, माझे डोळे फिरायला लागलेत, मला समोरचं काहीच आता दिसेनासं झालंय, मला पकड बरं पटकन, असं म्हणून तो तिला पकडायला सांगतो. तेव्हा मीरा म्हणते, अहो काय चाललंय तुमचं, खरंच चक्कर येतीये का तुम्हाला? तेव्हा रवी आणि मीरा हे दोघेही सत्याला पकडतात, परंतु सत्या आता खाली पडतोच आणि म्हणतो, मला असं गरगर गरगर फिरल्यासारखं होतंय, अरे पकडा ना मला, असं म्हणून तो मदतीचा हात मागत असतो. रूपाला मात्र माहीत असतं की हा ढोंगी बुवा ना आता नाटकी करत आहे, म्हणून ती आता रागातच त्याच्याकडे पाहते. तेव्हा रिया आता धक्क्यानेच निरूपाकडे पाहते की नक्की झालं काय सत्यदादाला. त्यावेळी निरूपा म्हणते, अगं मी म्हटलं ना आत्ता तो नौटंकी आहे, तो ढोंगी बुवा आहे, नौटंकी करतोय तो, बघ आत्ता लगेच व्यवस्थित होईल. अगं तो जोकिंग मारतोय, कळलं? त्याचवेळी आता रिया म्हणते, पण मला नाही कळत. तेव्हा निरूपा पुन्हा म्हणू लागते, ऐक ना बाळा, तू तुझं घरदार सोडून, आई वडिलांना सोडून इकडे सासरी राहायला आलीस, आता आजपासून हे घर तुझं. तेव्हा सगळ्यांनाच अजूनच मोठा जबरदस्त धक्का बसतो हे घर तुझं असं म्हटल्यानंतर. तेव्हा सत्या आता ताडकन उठतो आणि विचारतो, काय हे घर? मला अगदी चक्कर आल्यासारखं होतंय असं म्हणून सत्या डोकंच धरतो आणि म्हणतो, ए धुमकेतू, ही बाई आज काही हे बोलायला लागली आहे ना, मला चक्कर काय, मी ढगात गेलोय ऑलरेडी. देवा पांडुरंगा वाचव रे असं म्हणून तो आता देवाची माफी मागतो. तेव्हा सगळेजण सत्याकडे पाहतात आणि मग हसतात, कारण सर्वांना माहीत असतं निरूपाचा स्वभाव हा कसा आहे. त्यानंतर आता निरूपा म्हणते, ए बाबा तू जरा गप्प बस ना, किती ढोंग करतो, किती वेड्यासारखा वागतो, किती जोक मारतोस असं म्हणून ती रियाला सांगते की याचं तोंड आता मी गप्प केलंय, पण तू या घरात ना अगदी आपल्या घरासारखी राहा, जशी तू माहेरी राहत होती ना तशी इथे सुद्धा राहा, कारण मी आहे तुझ्यासोबत. तेव्हा पंकज आणि देविका घाबरतात की आता निरूपाच्या यादीतून आपण डायरेक्ट बाहेर जाणार. तेव्हा रिया फक्त आपली होला हो करत असते. मग त्यानंतर निरूपा म्हणते, हे बघ रिया, तुला जर पंजाबी ड्रेस, साडी हे काही घालावंसं वाटत नसेल ना तर नको घालू ना. अगं घालायला पाहिजे असं काही नाही, तुला तुझ्या आवडीची कपडे घालायची असेल तर तू नक्कीच घालू शकते, पॅन्ट शर्ट वगैरे असं म्हणून ती रियाला तशी परमिशन देते. आणि मग त्यानंतर म्हणते, काय आहे ना, मी तसा खूप पुढचा विचार करते बघ रिया. तेव्हा सगळेजण पुन्हा एकदा डोळे मोठे करून तिच्याकडे पाहतात. मग पुढे निरूपा म्हणते, रिया तुला काय खायचंय प्यायचंय काय हवं ते कर ना, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही हां, आणि तुला इतर लोक काय बोलतायत याकडे तर बिलकुल लक्ष द्यायचं नाही. तेव्हा सत्या म्हणतो, बाबो असं म्हणून तो तोंडाला हात लावतो. मग आता मीरा ही खुश होते आणि मनातच विचार करते, बापरे मला तर हेच हवं होतं की कधी एकदा सासूबाई या रियाला सून म्हणून स्वीकारतील, पण मला जे पाहिजे होतं ना सेम तसंच घडतंय, पण मला हे सासूबाईंचं वागणं बोलणं विचित्र का वाटतंय. तर सत्या अगदी निरखून निरखून निरूपाला पाहू लागतो. तिच्याजवळ जाऊन रियाला म्हणतो, मागं हो गं जरा. तेव्हा रिया मागे जाते. तेव्हा सत्या आता वाकून वाकून तिच्या नजरेकडे पाहत असतो. तर निरूपा मात्र नजर रोखूनच रागात त्याच्याकडे पाहते. मग त्यानंतर सत्या आता खूप वेळ पाहतो आणि मग विचारतोय, धुमकेतू ऐक ना, आपल्या खोलीमध्ये एखादी क्वार्टर शिल्लक राहिली होती का गं? तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, मी तर त्या कधीच फेकून दिल्या. सत्या म्हणतो, मला असं वाटतंय ही ना पिऊन आली आहे. तेव्हा सत्यावर सगळेजण आता ओरडतात. सुधाकर राव म्हणतो, अरे काय बोलतो सत्या तू? तेव्हा सत्या म्हणतो, बाप सॉरी. मग आता सत्या जरा तिच्याजवळ जातो आणि अजूनच खरंच वास येतोय का हे पाहू लागतो. त्यावेळी आता पंकज म्हणतो, ए काय करतोस रे? मग आता सत्या म्हणतो, दारूचा तर वास येत नाही, पण मला असं वाटतंय ना तू भांग वगैरेच पिली आहेस. मग आता पुढे सत्या म्हणतो, बाप अरे तुला माहिती आहे ना, मागच्या वेळी जेव्हा होळीसाठी ती भांग पिऊन आली होती तेव्हा कशी मला स्वतःचा मुलगा समजत होते, अगदी अंजारत गोंजारत होती आणि ती भांग उतरल्यानंतर काय ड्रामा केला. मग आता ते सगळे प्रसंग निरूपाला आठवत असतात आणि ती पुन्हा पुन्हा सत्याला आता कशाप्रकारे जवळ घेत होती. हा माझा बबडे आहे, माझा सोने आहे, माझं लाडकं मुलगा आहे असं म्हणत होती. त्याचबरोबर पंकजचा कशाप्रकारे तिरस्कार करत होती हे सगळं तिला आठवू लागतं. हे सगळं आठवल्यानंतर ती आपली खाली मान घालते. सत्या म्हणतो, बाप तुला कळतंय का, आत्तासुद्धा सेम तशीच वागतीये ही, कारण रियामध्ये ना हिला तिची बबडी दिसतीये, ती बबडी देविका. तेव्हा देविका आणि पंकज हे दोघेही आता निरूपाकडे पाहू लागतात की खरं की काय, आता आमची जागा या रियाने घेतली की काय. त्यानंतर सत्या हा रियाला बबडी असं म्हणतो. मग आता तुझ्यासाठीच हे आणलं आहे, उचल आणि जा तुझ्या रूममध्ये घेऊन असं सांगतो. त्याचवेळी आता निरूपा रागातच पुढे होते आणि म्हणते, बाजूला हो रे चल असं म्हणून ये बबडे ये असं ती रियाला म्हणून जवळ घेते आणि तिला सांगते, हे बघ बबडे, मी पूर्णपणे शुद्धीत आहे, मी मला माहीत आहे ग मी कुणाबरोबर बोलतीये, कारण मी माझ्या तिसऱ्या सुनेबरोबर बोलते. तेव्हा मात्र रियाचा आनंद गगनात मावेनासा होतो. तेव्हा ती विचारते, how sweet, म्हणजे फायनली तुम्ही मला तुमची सून म्हणून स्वीकारलं. तेव्हा निरूपा म्हणते, हो स्वीकारलंय. मग आता पण मी तुझी सासू नाही आहे हां, असं ती जेव्हा म्हणते तेव्हा मात्र सगळ्यांना निरूपाच्या वागण्याचं आश्चर्यच वाटतं की अशी काय बोलतीये ही. तेव्हा रिया लगेचच आता विचारते, पण आत्ताच तुम्ही तर तुमची सून म्हणून मला स्वीकारलंय ना, आणि आता तुम्ही माझी सासू नाही असं म्हणत आहात. तेव्हा मात्र निरूपाचा आता गोंधळ उडतो आणि ती म्हणते, रिया अगं तसं नाही, सासू नाही म्हणजे सासू आहे, अगं म्हणजे सासू आहे तशी, असं म्हणून ती काही पण बडबडू लागते आणि तू मला ना इथून पुढे आई म्हण आई असं सांगते. तेव्हा पंकज देविका डोक्यालाच हात लावतात. तेव्हा सत्या अजूनच पुढे होतो आणि विचारतो, आई? मग आता निरूपा म्हणते, हा कशाला मध्ये मध्ये बडबड करतोय, हो ना रे बाजूला. त्यावेळी रिया म्हणते, पण मी तुम्हाला आई का म्हणू, आहे ना माझी आई मला. तेव्हा सगळ्यांना आता हसू येतं, सगळेजण निरूपावर हसतात कारण तिचा तेथे चांगलंच रियाने पोपट केलेला असतो. सत्या म्हणतो, बघ आता. मग पुढे आता निरूपा म्हणते, बरं ठीक आहे, तू मला मम्मा म्हणू शकतेस हां. त्यावेळी रिया हसते आणि म्हणते, पण माझी मम्मा आहे ना मला, मी तुम्हाला का मम्मा म्हणू. तर सत्या आता अगदी पोट धरू धरू हसू लागतो. तर निरूपाच्या तळपायाची आग मात्र मस्तकात जाते. त्यानंतर ती रियाला म्हणते, अगं तुझी मम्मा, तुझी आई, आता रवीची मम्मा ती सुद्धा तुझी आईच ना, आता सेमच आहे ना, दे बरं टाळी असं म्हणून ती रियाला हातावर टाळी द्यायला सांगते. तर आता देविकाला हे सगळं पाहवत नाही, मग आता ती जोराजोरात ठसकू लागते. तेव्हा देविका पाणी देऊ का गं असं मीरा विचारते. तेव्हा देविका म्हणते, नाही, काही गरज नाही आहे त्याची. नंतर रिया म्हणते, बरं मी तुम्हाला मॉम म्हणते चालेल ना.
तेव्हा निरूपाला अजूनच आनंद होतो. ती म्हणते हो हो छान वाटतंय ऐकायलाही, कानाला जरा बरं वाटतंय. तेव्हा देविका पुढे होते आणि विचारते, आई अजून काय आणलंय, माझ्यासाठी काही आणलंय का? तर त्या पिशवीला निरूपा टचसुद्धा करू देत नाही आणि म्हणते नाही गं, मी तुझ्यासाठी कुठे काय घेऊन आले आहे. त्यानंतर आता हे बघ आणलंय ना मी एक अजून काहीतरी आणलंय सरप्राईज. आता देविकाला वाटतं की ते माझ्यासाठी सरप्राईज असेल म्हणून ती आता हातात घेण्याचा प्रयत्न करते. तेव्हा निरूपा म्हणते थांब बघ, बॉक्स आहे तो, असं म्हणून ती तो बॉक्स उघडून दाखवते. तर त्यामध्ये ड्रेस असतो, तो सुद्धा पार्टीवेअर. त्यावेळी निरूपा म्हणते थांब गं देविका. मग आता ती रियाकडे पाहते आणि रियाला म्हणते हे बघ तुला पार्टीला वगैरे जावं लागतं ना, त्यासाठी हा ड्रेस घेऊन आले आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सगळ्यांनाच अजून एक मोठा धक्का बसतो. तेव्हा सगळेजण निरूपाच्या या पाहतच राहतात, कारण निरूपामध्ये एवढा बदल झालाच कसा हे कुणाला काही कळत नाही. तर देविकाची आता चांगलीच निरूपा ही उचलबांगडी करत असते, तिला काहीही गिफ्टसुद्धा तिने आणलेलं नसतं. मग आता या म्हातारीला झाले काय असं देविका मनातूनच म्हणते. हे सगळं काही पाहून देविकाचा चेहरा मात्र पडलेला असतो. देविकाच्या जखमेवर मीठ चोळतो आणि म्हणतो अगं तुझं पार पापड झाला पापड, बबडी नाही राहिलीस आता तू, आता मागे हो, इकडे दुसरीच बबडी तयार झाली आहे. मग आता त्यानंतर रिया म्हणते ऐका ना, अहो मॉम मला हा ड्रेस एवढा नाही आवडला, आउटडेटेड आहे, म्हणजे जुनी फॅशन झाली आहे, मला खरंच नाही आवडला हा. त्यावेळी निरूपा म्हणते नाही आवडला तर राहू दे मग, तेव्हा हा ड्रेस वाया जाईल ना असं रिया म्हणते. त्यावेळी सत्या म्हणतो वाया का जाईल, आता ती आउटडेटेड सून आहे ना, ती म्हणेल आवडला मला. हे बघा अजूनही त्या देविकाच्या डोळ्यात दिसतंय की राहू द्या मला हा ड्रेस, राहू द्या मला हा ड्रेस असं ती मनातून म्हणतीये. तेव्हा निरूपाला राग येतो आणि ती म्हणते तू चूप रे जरा. मग आता निरूपा ही देविकाला म्हणते देविका तुला ठेव हा ड्रेस, छान आहे ना. मग आता देविका thank you आई असं म्हणून तो ड्रेस आता घेते. त्यावेळी रिया ही आता लगेचच लगेचच रवीकडे पाहते, कारण तिलाही काही सुचत नसतं, एवढे सारे गिफ्ट तिला निरूपाकडून आज मिळालेले असतात. मग त्यानंतर सत्या आता गंमत करतो आणि म्हणतो कसं आहे ना, आता रियालाही हा ड्रेस आवडला नाही, त्याचबरोबर बबडीला आवडला होता आणि माझ्या धुमकेतूला तर काही आवडतच नाही, म्हटल्यानंतर तो ड्रेस कुणाला, तर त्या बबडीला, आउटडेटेड सगळं आता बबडीला. तेव्हा सत्या आता विचारतोय धुमकेतू ती म्हण कोणती ग? तेव्हा मीरा विचारते कोणती ओ म्हणीबद्दल तुम्ही विचारताय? तेव्हा तुला नाही मला घाल कुत्र्याला, अशी अवस्था या निरूपाने देविकाची केली आहे असं सत्या आता सांगतो. तेव्हा मात्र देविकाला अगदी कसं तरी होतं आणि तिचा अपमान झाल्यासारखं तिला वाटतं. तेव्हा सगळेजण आता सत्याकडे पाहू लागतात, कारण सत्याचं हे बोलणं कुणालाच आवडलेलं नसतं. तर मीरा देखील त्याला शांत राहायला सांगते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये निरूपा ही म्हणते हे बघ ए रिया, आणि देविका, तू अजिबात सत्याचं बोलणं मनावर घेऊ नकोस, कारण हा खूप दिवसांचा नाही आहे, हा जेलात जाणार म्हणजे जाणारच. मग मीरा म्हणते, नाही, हे जेलमध्ये नाही जाऊ शकत. मग आता काही वेळानंतर पोलीस हे घरी येतात, सत्याला आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. तेव्हा आता सर्वांनाच वाईट वाटतं. मग आता पंकज, देविका आणि निरूपा मात्र हसत असतात. तेव्हा मीरा सत्याचा हात पकडते, तरीही आता सत्या हात सोडायला तयार नसतो. तर पोलीस एकीकडे सत्याला आता ओढतात. मग त्या दोघांचा हात सुटतो. त्यावेळी निरूपा रागातच म्हणते, सत्या आणि सत्य कधीही असे एकत्र येऊ शकत नाही, असं म्हणून ती सुधाकर रावांकडे पाहते. तर मीरा त्याचबरोबर रवी आणि रियाला खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.